श्री स्वामी समर्थ. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस या सालामधली होळी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच hota Shani Purnima, आपले होळीचा जो उत्सव आहे तो नेमका तेरा तारखेला आहे का चौदा तारखेला आहे या बाबतीत बऱ्याच जणांच्या शंका ह्या आलेल्या आहेत. होळीचा शुभमुहूर्त काय असणार आहे, नक्की holika Dahan आपल्याला कधी करायचे, होळीचा नैवेद्य कधी करायचा आहे, होळीचं धार्मिक महत्त्व काय आहे आणि होळीची कथा आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. होळी हिंदूंसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सण आहे. या आपण जो holika Dahan हा जो होळीचा सण करतो त्यामागं पौराणिक कथा आख्यायिका सुद्धा आहेत. तर बघा, फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच hota Shani Purnima अशी वेगवेगळी नावं आहेत. या दिवशी holika Dahan करण्यामागं प्रचलित पौराणिक कथासुद्धा आहे. होळी हा सण रंगांचा उत्सव असल्यानं पौर्णिमा ते पंचमी हा सण बऱ्याच ठिकाणी पाच दिवस साजरा केला जातो. खास करून मथुरा वृंदावनमध्ये या सणाचं भरपूर महत्त्व आहे आणि तिथं चक्क हा सण हा चाळीस दिवस होळी साजरी केली जाते. मात्र आपण हा सण कधी साजरा करायचा आहे या बाबतीत आपण माहिती घेऊया. तर holika Dahan पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी धुळवड असते आणि पंचमीपर्यंत रंगांची होळी ही खेळली जाते. पुरणाच्या पोळीवर आपण साजूक तूप घालून देवाला नैवेद्य दाखवतो, आपण होळीला नैवेद्य दाखवतो. हा सण हा अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. यंदा तो कधी आहे आणि कसा साजरा करायचा आहे ते आपण पाहूया. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा ही तेरा मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होते आणि ती चौदा मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपते. तर उदय तिथीनुसार तेरा मार्चला holika Dahan हे होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिट ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजे बघा, यावर्षी रात्री उशिरा आपल्याला holika Dahan हे करायचं आहे आणि यासाठी फक्त आपल्याला दीड तासांचा अवधी मिळणार आहे, तोही रात्री उशिरा. तर होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चौदा मार्चला धुळवड म्हणजेच धुलीवंदन हे केलं जातं. आपल्या मातृभूमीशी, धरतीशी आपलं नातं हे अतूट राहावं म्हणून चक्क धुळीने सुद्धा होळी खेळली जाते, म्हणूनच ह्याला धुळवड असं म्हणतात. त्याचप्रमाणे विविध रंगांनी rang panchmi साजरी केली जाते. होळीपासून असं म्हणतात की उन्हाची तीव्रता ही वाढू लागते, त्यामुळं पाण्यानं भिजवून शरीराला आणि मनाला हा तजेला दिला जातो, थोडासा आपल्याला आराम दिला जातो. पण यामुळं पाण्याचा अपव्यय आपल्याला टाळायचा आहे आणि केमिकलयुक्त रंगांनी होळी खेळणंसुद्धा टाळायचे.
तर होलिका दहन आणि होळीचा सण साजरा करण्यापाठीमागे एक पौराणिक कथासुद्धा आहे. यानुसार प्राचीन काळी असुर राजा हिरण्यकशिपूचा मुलगा प्रल्हाद, भक्त प्रल्हाद या नावानं आपण ओळखतो, हा भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता आणि हिरण्यकश्यपू हा राक्षस असल्यामुळं त्याला ही गोष्ट अजिबात आवडत नव्हती. मग त्याने आपल्या मुलाला सांगितलं की विष्णूचं नाव घेणं तू बंद कर. पण प्रल्हादाला हरिनामाची इतकी गोडी लागली होती, तो नामस्मरण हे थांबवू शकत नव्हता. आपल्यासमोर आपलाच मुलगा आपल्या शत्रूचं नाव घेतो आणि भक्ती करतो हे पाहून हिरण्यकश्यपूला राग अनावर झाला आणि त्यानं प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी देवानं त्याचे रक्षण केले आणि प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. तेव्हा राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्यासाठी अग्नीत जाळण्यास सांगितले. होलिकेला ब्रह्मदेवाने वरदान दिलं होतं की अग्नी तिला काहीही इजा हा पोचवू शकत नव्हता, अग्नी तिला जाळू शकत नव्हता. आणि अशा स्थितीमध्ये होलिका भक्त प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीच्या ढिगाऱ्यावर बसली. तिला मिळालेल्या वरदानाचा उपयोग तिनं अयोग्य कारणासाठी केला, त्यामुळं तिला मिळालेलं वरदान तिच्यासाठी शाप ठरलं. भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं आणि होळिका जळून राख झाली. आणि तेव्हापासून हा होलिका दहन हा सण जो आहे तो अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक म्हणून आपण साजरा करतो. तर होळी बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं ही साजरी केली जाते. तिचं महत्त्व, तिची करण्याची पद्धती ही सगळ्या वेगवेगळ्या आहेत, पण होळीचा जो मेन भावार्थ आहे तो सगळीकडे सारखाच आहे. धार्मिक सीमा, सांस्कृतिक स्तर हे सगळं ओलांडून आपण होळीचा उत्सव अतिशय आनंदानं एकत्र येऊन करत असतो. यामुळे आपल्या एकता आणि प्रेमाच्या आनंदामध्ये सगळे सहभागी होतात आणि वसंत ऋतूची सुरुवात ही दर्शवते. ती वाईटावर चांगल्याच्या विजयाचं हे प्रतीक आहे. होळीचा सण करण्यापाठीमागची कथा तुम्हाला सांगितली. होळीचा जो शुभ मुहूर्त आहे, कोणती तारीख आहे, ज्या बाबतीत की शंका झाल्या होत्या की आपल्याला पौर्णिमा कधी लागती आणि कधी संपती, या बाबतीत ज्या काही शंका होत्या त्या आजच्या व्हिडिओमुळे मी तुमच्या या दूर केलेल्या आहेत आणि सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये ही सांगितलेली आहे. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.